किशोरवयापर्यंत एकदम फिट असलेल्या मुलाला दहावीची परीक्षा तोंडावर असताना अचानक उद्भवलेल्या Wilson डिसीजमुळे दिव्यांग मुलांसारखे जगणे नशिबी आले. तरीही खचून न जाता अक्षय परांजपे या जिद्दी तरुणाने एक फोटोग्राफर म्हणून नावलौकिक मिळवला. याच अक्षयच्या जीवनाची संघर्षगाथा, त्याचा प्रेरणादायी प्रवास 'अक्की' या पुस्तकामधून उलगडणार आहे, अशी माहिती अक्षयचे वडील संतोष परांजपे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी संतोष परांजपे. माझ्या मुलावरती एक पुस्तक लिहायचा प्रयत्न मी केला आहे आणि त्याचं प्रकाशन बाल शिक्षण मंडळाचं ऑडिटोरियम जे आहे मयूर कॉलनी कोथरूडमध्ये, तिथे मंगळवार दिनांक 3 जून संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. आणि त्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणजे ज्यांच्या हस्ते होणार आहे सचिन पिळगावकरजी यांच्या हस्ते ते प्रकाशन होणार आहे. आणि बाकी भरपूर मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, जसं की मेधाताई कुलकर्णी आहेत, अमित फाळकेजी आहेत, त्याच्यानंतर राजेश पांडेजी आहेत, लाला देशमुख आहेत, श्रीरंग देशमुख आहेत. म्हणजे अशा मान्यवर मंडळी तिथे येणार आहेत आणि प्रत्येक जण तिथे काही ना काहीतरी अक्षयबद्दल बोलणारच आहे. तरी माझी अशी विनंती आहे की प्रत्येकाने या सोहळ्याला येऊन आम्हाला आणखी एक प्रकारची स्फूर्ती द्यावी की आमचा सोहळा हा अजून छान होईल. ह्या पुस्तकामध्ये माझ्या मुलाविषयी, म्हणजे हा ऍक्च्युअल मुलगा माझा 16 वर्षापर्यंत खूप नॉर्मल होता आणि वयाच्या 16व्या वर्षी त्याला विल्सन हा आजार झाला आणि विल्सन आजार म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये कॉपर डिपॉझिशन होतं आणि त्याचे ब्रेन आणि लिव्हरवर मेजर इफेक्ट झाला आणि तो पुढे 4 वर्ष पूर्ण बेडवर होता. पण तो बेडवर असताना सुद्धा तो कशा पद्धतीने लोकांशी कनेक्ट मध्ये होता, कारण त्याला मी कॉम्प्युटर घेऊन दिला होता, तो बसून हलत राहायचा, त्याची बॉडी प्रचंड हलते, पण त्यात सुद्धा आम्ही त्याला जेवढं जपता येईल आणि त्याच्या काही करता येईल त्याप्रमाणे त्याला मी सगळ्या सोयी करून दिल्या होत्या आणि तो लोकांच्या कनेक्ट मध्ये होता. आणि 4 वर्षानंतर तो हळूहळू बरा झाला. म्हणजे अजूनही तो पूर्ण बरा झालेला नाही, डॉक्टरनी सांगितलेलं आहे की तो पूर्ण बरा होणारही नाही, कारण त्याला आयुष्यभर गोळ्या घ्याव्याच लागणार आहेत. आणि अचानक त्याला फोटोग्राफीचा नाद लागला आणि ह्या फोटोग्राफीचा नाद सुद्धा त्याला का लागला, तर तो एका कॉलेजच्या स्टेजवर गेलेला असताना एका मुलाने म्हणजे त्यांनी त्याच्याकडे कॅमेरा मागितला तर त्याला तिथनं हकलवून लावलं होतं आणि तो राग मनात धरून त्यांनी कॅमेरा पाहिजे हा हट्ट धरला आणि तो फोटोग्राफी करायला सुरुवात केली.
तो सगळा प्रवास म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने तो उभा राहिला, तो त्याला उभं करताना आमच्या घरच्यांना किती प्रकारचे प्रॉब्लेम येत होते, हे सगळं मांडण्याचा एक प्रयत्न मी त्या पुस्तकातनं केलाय आणि तो लोकांना नक्की भावेल आणि त्यापासून पालकांना आणि मुलांना दोघांनाही एक इन्स्पिरेशन मिळेल असं मला वाटलं, म्हणून मी ते पुस्तक लिहायचा प्रयत्न केलाय. तरी त्यासाठी नक्की या असं मी आवाहन करेन.
माझं मी बेसिकली आतापर्यंत काय काम केलं आहे त्याची थोडक्यात ओळख करून देतो. मी माझं मेन काम हे फॅशन फोटोग्राफी आहे. माझं स्टुडिओ खूप रोडला वनाचा वना CNG पंपाचा लागूनच स्टुडिओ आहे. आणि आता म्हणजे जवळपास 550च्या आसपास खूप व्यवस्थित गेलं आणि गेल्या वर्षी तो फर्स्ट त्यांचा रिझल्ट झाला आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये बाबांनी 2 महिन्याच्या सुट्टी घेऊन ते घरी बसून होते, आईचं सगळं बघायला आणि इतर कामं करण्यासाठी. आईच्या मनस्थितीमध्ये बाहेर पडता येत नव्हतं, तर त्या दरम्यान 2 महिन्यामध्ये त्यांनी ते पुस्तक लिहून पूर्ण केलं. म्हणून मला ते इथं आवर्जून सांगावंसं वाटलं. आणि अजून जो 3 तारखेला प्रकाशन होणार आहे तिथं आपण सर्वांनी यावं असं मी सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण देतो.